आऊसाहेब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई. या भूमिकेमध्ये आज मी काही त्यांच्याच वेदना आणि त्यांचेच विचार आपल्या समोर मांडणार आहे. मला इथं सर्वात पहिल्यांदा संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे खूप खूप आभार मानते. स्वराज्य, माझ्या महाराष्ट्राची माती, या माझ्या महाराष्ट्राच्या मातीला अभिमान होता. त्या काळी गडांची, किल्ल्यांची राख राख झाली होती, पण शौर्यगाथा ऐकणारे कान होते. पण आज या माझ्या महाराष्ट्राच्या मातीला काय झालंय? ज्या कानामध्ये मी शौर्याचं गाणं घातलं होतं, त्या या मातीमध्ये आज किती वेदनांची जाणीव आहे. हे जे महाराष्ट्राचं रूप माझ्या समोर आहे, ते खरंच माझ्या महाराष्ट्राचं रूप आहे का? महाराष्ट्र, माझं राज्य, माझी माती, प्रत्येक गड, प्रत्येक किल्ल्यावर शौर्य, अस्मिता वास करत होती. पण आज मात्र काय? आपल्या या राजकीय वादळामुळे, लाभाने आणि स्वार्थामुळे आज या गड किल्ल्यांची राख राख चालू आहे. आज हे गड किल्ले तोडले जात आहेत. ज्या मावळ्यांनी, माझ्या या मावळ्यांनी शौर्याने आपले प्राण पणाला लावून आपल्या पराक्रमाने हे गड किल्ले जिंकले. माझ्या महाराष्ट्राच्या मातीला या मावळ्यांचा अभिमान होता. पण मावळ्यांनो, आज खरंच या महाराष्ट्राचं रूप आपल्या समोर काय आहे? ज्या भूमीवर आपल्या रक्ताने आपण आपले पराक्रम गाजवले, त्या भूमीवर आता मात्र काय? मानव जातीला चिरडणारे विचार, मुलींवर होणारा अत्याचार आणि मानव जातीचा, माणुसकीचा होणारा खून. अरे, हे काय चाललंय? पहा त्या मुलींचा चेहरा. त्या काळी मी माझ्या मुलींना शिकवलं होतं की तुमच्यामध्ये वेगळं करण्याची शक्ती आहे. तुम्ही तुमच्या अस्मितेचं रक्षण करा. तुम्ही ही अशी शक्ती आहात जी महाराष्ट्राला सर्व जगात पुढे नेऊ शकते. पण आज मात्र काय चाललंय? या माझ्या मुलींवर ठिकठिकाणी अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहे. अरे, कुठे आहे ती माणुसकी? कुठे आहे ती मानव जाती जी क्रूरपणे माझ्या मुलींवर अत्याचार करत आहे? त्यामुळे मुलींनो, तुम्ही घाबरू नका, स्वतःच्या अस्मितेचं रक्षण करा. त्या काळात मी माझ्या मातीसाठी लढले, या मातीच्या गंधामुळे मी लढले आणि मी अजूनही लढत राहणार.
मला माहीत आहे की आज जे काही चाललेलं आहे ते अतिशय लाजवणारी आणि सर्वांना मान खाली घालायला लावणारी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या हत्या, अत्याचार याने माझा महाराष्ट्र आज पूर्ण रक्ताने माखलेला आहे. पण सर्वांना एक वचन देते की माझा महाराष्ट्र पुन्हा एकदा उभा राहील. हे गड, हे किल्ले ज्यामध्ये आम्ही आमच्या रक्ताने, आमची पराक्रमाने माझी भूमी गाजवली होती, ते गड आम्ही पुन्हा एकदा जागे करू. आणि शेवटी एकच म्हणेन, ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय माय मराठी अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके दिव्य पताका भगव्या जरी फटक्याची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण शिवाजी महाराजांचा गजर करूया. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.